गुलाब काका काळबंदी आणि मंडळाच्या आदरास्तव मी लोकगीत सादर करीत आहे. रसिको, एक मुलगी जेव्हा आपल्या माहेरला आई बाबाला भेटायला येते तेव्हा मुलगी आल्यानंतर मुलगी पाहताच त्या आई बाबांना असा खूप आनंद झाला की आपल्या घरी मुलगी येत आहे, आपली मुलगी बहु दिवसांनी वापस आपल्या घरी आली असं पाहून त्या आई बाबांना खूप आनंद झाला. पण अचानक मुलगी जवळ आल्यानंतर त्या मुलीच्या डोळ्यात अश्रू त्या मुलीच्या डोळ्यात अश्रू पाहून बाबा आई वडिलांना खूप दुःख झाले आणि ते आपल्या मुलीला विचारू लागले, आता काय झालं? आम्ही तू आल्याबरोबर आम्हाला खूप आनंद झाला आणि तू जवळ आल्यानंतर तुझ्या डोळ्यातील हे अश्रू पाहून आम्हाला खूप दुःख झालं, काय झालं? तेव्हा ती मुलगी सांगायला सुरुवात केली. लेक म्हणे ती बापाला कसा शोधून पाहिला, म्हणे ती बापाला कसा शोधून पाहिला, सांगे करा आईला दारुड्या मिळाला, सांगे करा आईला नवरा दारुड्या मिळाला.
सारा संसार बुडला. सांग घराला नवरा दारुड्या निघाला. सांग घराला नवरा दारुड्या निघाला. सांग घराला नवरा दारुड्या निघाला. नाही पुरलं कपाळे, किती उन्हात लागले. नाही पुरलं कपाळे, किती उन्हात लागले. नाही पाहिली बाली, याच्या घरात उघडे. नाही पाहिली बाली, याच्या घरात उघडे. एकटीच्या गरजा, एकटी.